आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मुख्य सामना रंगतोय. अशातच तिसरी आघाडी सुद्धा मैदानात उतरली आहे. त्यामुळे विधानसभेला चुरशीचा सामना रंगणार हे नक्की आहे. अशात नवी मुंबईमधल्या ऐरोलीत लागलेल्या शेकडो बॅनर्समुळे चर्चेला उधाण आलंय. भाजप आमदार गणेश नाईकांना आव्हान देण्यासाठी कोण नवा नेता येतोय, बघूयात त्याच संदर्भातला रिपोर्ट.
तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवायला. तो येतोय माथाडी कामगारांचा आवाज बुलंद करायला. तो येतोय नवी मुंबईकरांना टोल पासून मुक्ती द्यायला. तो येतोय तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी. नवी मुंबईत ऐरोली विधानसभा क्षेत्रात झळकलेले हे बॅनर्स लक्षवेधी ठरतायत. त्यामुळे बॅनरबाजी करणारा तो कोण आहे हा मोठा चर्चेचा विषय बनलाय.
सध्या मी नवी मुंबई शहरामध्ये आहेत आणि नवी मुंबई शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लागलेले पाहायला मिळत आहे आणि या बॅनरने अनेकांची झोप उडालेली पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे तो येतोय अशा आशयाचे हे बॅनर आहेत आणि हे नवी मुंबई शहरात झळकत आहेत. या बॅनरच्या माध्यमातून भाजप आमदार गणेश नाईक यांना थेट इशारा देत एक प्रकारचं आव्हान देण्यात आलं आहे.
या बॅनरबाजीच्या माध्यमातून भाजपा आमदार गणेश नाईक यांना एक प्रकारचं आव्हान देण्यात आल्याचं बोललं जात आहे. हे बॅनर कुणी झळकवले हे अद्याप अस्पष्ट आहे. तरी कुणीतरी विधानसभेच्या मैदानात उतरण्याच्या जोरदार तयारीत असल्याचं या बॅनरबाजीच्या माध्यमातून समोर आलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात ऐरोली मतदारसंघात भाजपा आमदार गणेश नाईक यांच्या विरोधात कोण उभं राहणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बॅनरबाजी म्हणजे तो जो लावलेत बॅनर वाशीपासून ते आता मला वाटतं घनसोली कोपरखैरणे मी सतत फिरत असतो, बघतोय मी आता हे कालपासून होर्डिंग्स लागलेत. त्या होर्डिंगमधून असं कळतंय की नवी मुंबईच्या राजकारणाला आणि इथल्या स्थानिक नेत्याला लवकरच सुरुंग लागेल अशी ही दिशा आहे.
म्हणजे घराणेशाही मोडावी असं सर्वांची इच्छा आहे, ते सर्वसामान्याची पण इच्छाच आहे. कारण का कसं आहे, प्रत्येक वेळेस ह्यांनीच निवडून यावं असं काय नाही आहे, तर बाकीच्यांना बी चान्स मिळाला पाहिजे.
आमदार गणेश नाईकांच्या रूपानं airoli matdarsangh महायुतीमध्ये भाजपाकडे आहे. असं असलं तरी शिंदेच्या शिवसेनेचे नेते विजय चौगुलेंनी सुद्धा कंबर कसली आहे. मवियाकडून काँग्रेसच्या अनिकेत म्हात्रेंच्या नावाची चर्चा. याशिवाय संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य पक्षातर्फे अंकुश बाबा कदम मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे चौगुले, म्हात्रे की अंकुश बाबा कदम या तिघांपैकी एकानं बॅनर लावलेत की चौथा कुणाचा आहे हा प्रश्न आहे.
जवळजवळ 25-30 वर्ष होऊन गेले असतील की एकच घराणेशाही चालू आहे. कुठेतरी परिवर्तन व्हावं, कुठेतरी नवीन चेहरा यावा, विकास करावा असं आम्हाला सुद्धा वाटतंय. तो येतोय, कोण येतोय आम्हाला माहीत नाही. कोणीही असो, जर नवी मुंबईचा विकास करण्यासाठी किंवा ऐरोली मतदारसंघातील विकास करण्यासाठी जर येत असेल तर आम्ही ॲक्सेप्ट आहे त्यांना स्वीकारण्यासाठी.
सध्या राजकारण हा इव्हेंटचा पण विषय ठरलाय. हवा केल्याशिवाय चर्चा होणार नाही या गोष्टी ओघाने आल्यात. त्याच पार्श्वभूमीवर आता नवी मुंबईत लागलेल्या बॅनर्सनी अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे नेमकं येतंय कोण, नवी मुंबईकरांची ही उत्सुकता आता शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. शिल्पा नरवडे, Pudhari News, Navi Mumbai.